अ, नमस्कार मित्रांनो, टेक्निकल अनालिसिस सिरीजमध्ये कॅन्डलस्टिक बाबत संपूर्ण माहिती या प्रकरणामध्ये आपण बघून राहिलो की कॅन्डलस्टिकची म्हणजे कॅन्डलची रचना काय असते. तर आज या ठिकाणी आपण समजून घेऊया की कॅन्डल्सला रेड कलर का दिला जात होते, कॅन्डल्सला रेड कलर का दिला जात होते किंवा कॅन्डल्स रेड कलरची का निर्माण होते ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर बघा, या ठिकाणी आपण या लाईन वरती काय लिहिलेला असतो, वेळ दर्शवलेला असतो, वेळ आणि तारीख दर्शवलेली असते. आणि या लाईन वरती काय, या उभ्या लाईन वरती शेअरची शेअरची किंमत दर्शवलेली असते. शेअरची काय दर्शवली असते, किंमत दर्शवलेली असते. तर या ठिकाणी वाढत्या क्रमाने आपण काय लिहिलेलं आहे, वाढत्या किम वाढत्या वाढत्या क्रमाने त्या एखाद्या शेअरची किंमत लिहिलेली आहे, म्हणजे दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद रुपये. ठीक आहे. तर आता या ठिकाणी समजून घेऊ की रेड कॅन्डल्स का बरं तयार होते किंवा एखाद्या कॅन्डल्सला रेड कलर का दिला जात होते. तर आता बघा, सुरुवातीला काय झालं, इथे काय लिहिलेलं आहे, ओपन. ही कॅन्डल काय झाली, म्हणजे एखाद्या शेअरची किंमत समजू ही संपूर्ण एका दिवसाची कॅन्डल आहे, तर त्या दिवशी तिची जी ओपन प्राइस आहे किंवा खुलता भाव जो आहे तो सत्तर वरती ओपन झाला किंवा सत्तर वरती त्या शेअरचे भाव उघडे खुलते खुलते झाले. त्यानंतर काय झालं, भाव कमी झाले, साठ पर्यंत गेले, त्याच्यानंतर पन्नास पर्यंत गेले आणि नंतर चाळीस पर्यंत गेल्यानंतर भाव शेवटी दिवस समाप्त म्हणजे सरते शेवटी जेव्हा मार्केट बंद झालं तेव्हा किती कोणत्या प्राइसला बंद झालेला आहे, तर या चाळीस रुपयाला ती मार्केट म्हणजे ही कॅन्डल क्लोज झालेली आहे. तर या ठिकाणी काय दिसत आहे आपल्याला, सत्तरला ओपन झाली आणि चाळीसला काय झाली, चाळीसला क्लोज झाली. तर या ठिकाणी लक्षात घेऊया आपण, जर समजा क्लोज भाव हा ओपन भावापेक्षा कमी असेल, या ठिकाणी ओपन किती आहे सत्तर आणि क्लोज किती आहे चाळीस, तर क्लोज भाव हा ओपन भावापेक्षा जर कमी असेल तर त्या कॅन्डल्सला आपण बेरिश कॅन्डल म्हणतो आणि तिला रेड रंग देतो. ठीक आहे. तर या ठिकाणी काय झालेलं आहे, या ठिकाणी आपण ही जी बॉडी आहे आणि बॉडी कॅन्डल्सची बॉडी म्हणजे काय, जो ओपन आणि क्लोज या भागात या दरम्यान या दरम्यानच्या भागाला आपण काय करतो, बॉक्स करतो आणि त्याला रेड कलर देतो. ही काय झालेली आहे, ही झालेली आहे बॉडी. त्याच्यानंतर जेव्हा कॅन्डल ओपन झाली सत्तर वरती, त्यानंतर वरती गेलेली आहे का, नाही. तर हाच हाच जो काय आहे सर्वात वरचा भाव भाव कोणता आहे? सत्तरच आहे, म्हणून तो या कॅन्डलचा हाय सुद्धा काय होईल? सत्तरच होईल. त्यानंतर भाव जेव्हा खाली गेले तर क्लोज कितीला झाली? चाळीस रुपयाला. त्याच्यानंतर खाली गेली का? नाही. तर सर्वात खालचा भाव ज्याला आपण लो प्राइस म्हणतो तो सुद्धा किती होईल? चाळीस. तर ठीक आहे, ठीक आहे. तर या ठिकाणी आपण एखाद्या कॅन्डल्सला रेड कलर का दिला जातो ते समजून घेतलेलं आहे. एक लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट आहे, जर क्लोज भाव हा ओपन भावापेक्षा कमी असेल तेव्हा त्या कॅन्डल्सला आपण बेरिश कॅन्डल्स म्हणतो आणि तिला रेड कलर देतो. ठीक आहे. तर यानंतर आपण लगेच एक दुसरी कॅन्डल या ठिकाणी काढलेली आहे, ती सुद्धा समजून घेऊया. बघा या ठिकाणी सुद्धा काय झालेलं आहे, जो ओपन भाव आहे तो सत्तरच आहे. दुसऱ्या दिवशी सुद्धा काय झालं, सत्तर या भावावरतीच कॅन्डल ओपन झाली. त्यानंतर काय झालेलं आहे, सत्तर पासून भाव वाढून ते भाव ऐंशी पर्यंत गेले. त्यानंतर एखाद्या शेअरचे भाव काय होतात, वाढतात, कधी वाढतात कधी कमी होतात, कधी एखाद्या रेंजमध्ये राहतो. तर सतत हे शेअरचे भाव हे बदलत असतात. ठीक आहे. तर मग सुरुवातीला काय झालं, इथं सत्तर रुपयावरती ओपन झाल्यानंतर भाव शेअरचे त्या दिवशी वाढले, वाढून हे भाव कितीपर्यंत गेले, ऐंशी रुपयापर्यंत गेले. सर्वात वरती कितीपर्यंत गेले, ऐंशी रुपयापर्यंत गेले. म्हणून त्या प्राइसला आपण त्या दिवशी त्या कॅन्डलचा आपण काय म्हणू, हाय म्हणू. त्यानंतर भाव इथे थांबले थांबले नाही, परत ते भाव खाली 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 गेले, परत खाली गेले, परत खाली गेले आणि खाली येऊन इथे खाली इथपर्यंत आले. तर हे खाली इथपर्यंत आल्यानंतर सर्वात जो शेवटचा भाव आहे, खालचा भाव, त्या भावात तो तीस आहे, त्याला आपण लो असे म्हणतो. या पॉइंटला काय म्हणणार, लो. लो म्हणजे सर्वात खालची प्राइस. त्यानंतर काय झालं, प्राइस इथं खाली आल्यानंतर परत वरती जाऊन परत वरती जाऊन इथे काय झाली, चाळीस वरती जेव्हा दिवस संपला, मार्केट जेव्हा क्लोज व्हायची वेळ झाली तेव्हा तीस रुपयापासून परत भाव वाढून चाळीस रुपयापर्यंत गेले आणि मार्केट काय झाले, बंद झाले. म्हणजे कॅन्डल्स काय झाली, बंद झाली. हा, तर मग आता हा वाला बंद भाव म्हणजे क्लोज भाव आणि हा ओपन भाव, ओपन भाव आणि क्लोज भाव यामध्ये काय करणार आपण, एक बॉक्स काढणार. ठीक आहे, बॉक्स काढायचा. त्यानंतर जर समजा क्लोज भाव हा ओपन भावापेक्षा क्लोज भाव हा ओपन भावापेक्षा जर कमी असेल तर अशा वेळेस तिला आपण बेरिश कॅन्डल्स म्हणतो आणि तिला आपण काय दर्शवतो, कोणत्या रंगाने दर्शवतो, रेड कलरने दर्शवतो. ठीक आहे. तर या ठिकाणी आपण बेरिश कॅन्डलस्टिक म्हणजे काय आणि तिला रेड कलर का रंग का दिला जातो हे समजून घेतलेले आहे. तर या ठिकाणी एवढेच बघूया. धन्यवाद.